आदिश्री, तुला लिंबू सरबत आवडतं ना? हे पिऊन कसं झालं ते मला सांग.
मम्मी, खूप छान झालंय.
स्वच्छ पाण्याने लिंबू धुवून घेऊन सुती कपड्यामध्ये छान कोरडी करून घेतल्यानंतर लिंबू कापून घेऊन त्यातील संपूर्णपणे बिया काढून आता आपण अशा प्रकारे सर्व लिंबामधील एक वाटी रस काढून घेऊयात. ज्या वाटीने एक वाटी लिंबाचा रस घेतला त्या वाटीने दोन वाटी साखर आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घालून मध्यम आचेवरती साखरेचा दोन तारी पाक करून घेऊयात. पाक तयार झाल्यानंतर एक वाटी लिंबाचा रस गाळून घेऊन थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ घालून मंद आचेवरती फक्त पाच मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत. सिरप शिजल्यानंतर गॅस बंद करून पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या काचेच्या भरणीमध्ये भरून हे वर्षभर तुम्ही लिंबू सरबतचं सिरप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि अवघ्या एक मिनिटामध्ये झटपट असं लिंबू सरबत तयार करू शकता. धन्यवाद.